मित्रांनो, उद्धव ठाकरेंचा दिल्ली दौरा आज संपतोय. बातम्या येतात, तुम्ही पाहतात. त्याच्या पलीकडे मला आधी संजय असं म्हणाला होतं की मुख्यमंत्री पदाची चर्चा केली जाणार नाही, फक्त सीट वाटपाचा एक फॉर्म्युला ठरेल, एक्झॅक्टली कोणी किती लढवायचे आहे फायनल होईल, मग इथे फक्त त्याची डिस्कशन होईल. आणि राहुल गांधी, सोनिया गांधी हे इथले काँग्रेस नेते आहेत, त्यांना जवळजवळ जबरदस्ती करतील की शिवसेनेला एवढे द्यायचेच आहेत आणि त्या काँग्रेसच्या साधारणतः बरोबरीने असतील. काँग्रेसचं थोडं एक दहा वीस जागांपेक्षा जास्त काही दिल्या जाणार नाहीत आणि शिवसेनेला प्रॉमिनन्स राहील. तो म्हणाला की असं कन्सेन्शस हळूहळू बिल्डअप आपोआपच होत आहे, मुद्दाम आम्ही काही करायची गरज नाही की उद्धव ठाकरेच मुख्यमंत्री झाले तरच फक्त चालणार आहे आणि त्यांचाच चेहरा ठेवायला पाहिजे आपण. पण आत्ता तो विषय आम्ही घेत नाही आहोत आणि यांच्याशी करत नाही आहोत. पण आज आता या सगळ्या भेटीमध्ये आता टीव्हीची बातमी अशी आहे की मुख्यमंत्री पदाबद्दल पण चर्चा झाली आहे आणि उद्धवनी जरी म्हटले की माझे सहकाऱ्यांना मी पुन्हा हवाय का बघा, तरी आता उद्धवच्या विरुद्ध थोडंच जाऊन कोण म्हणणार आहे की हा नाही नाही मला हवाय वगैरे, ते विषय नाही. त्यामुळे उद्धवची ही दिल्ली यात्रा अशी मला वरकरणी तरी यशस्वी झाली. ज्या पर्पज करता तो गेला होता, एक तर कसं झालं माहितीये की त्याचे सगळे रिलेशनशिप नेटवर्क जे आहे ना ते आजपर्यंत आयदर शरद पवार किंवा संजय राऊत या दोघांच्याच मार्फत होतं. तो पर्सनली वन टू वन मध्ये कोणाला फारसा भेटला नव्हता आणि भेटला असेल तर ते अगदीच औपचारिक अशा तऱ्हेचं होतं. मला असं वाटतं की त्याला लोकांनी आता सावध केलं की दरवेळेला संजय आणि शरद पवारांची मध्यस्थी तुला कशाला हवी, तू डायरेक्टली का नाही कॉन्टॅक्ट करत, तू फोन उचलून राहुलशी बोलता आलं पाहिजे, सोनियाशी बोलता आलं पाहिजे, खडगेंशी बोलता आलं पाहिजे, ममताशी बोलता आलं पाहिजे, आणखीन कोण जे असतील त्यांच्याशी बोलता आलं पाहिजे. तू दरवेळेला संजयनी फोन लावायचा आणि मग तू बोलायचं आणि संजयनी सांगितलं की हे बोलतायत आणि असं होतच होतं. मला माहितीच आहे ना, मी संजयचा मित्रच आहे जीवलग आणि या सगळ्या ऍक्टिव्हिटीज मला कळत होत्या. तर त्यामुळे संजयवरचं परावलंबन कमी करणं, सर लोकांना माहिती नसलेला हा मुद्दा मी मांडतोय, हा देखील उद्धवच्या या दिल्ली दौऱ्याचा एक इश्यू आहे. आणि शरद पवारांची पण मध्यस्थी एका मर्यादेपलीकडे जाऊ नये, काँग्रेसशी आपलं डायरेक्ट नातं व्हावं, कारण की शरद पवारांचं काही इतर ठिकाणी काही नव्हतं, पण काँग्रेसशी ते असं भूमिका घेत होते की बस सोनिया आणि राहुलशी बोलायचं असेल तर मीच बोललो पाहिजे, तर त्याला झटका देणारा असा हा दिल्ली दौरा आहे. त्यामुळे मी हा दिल्ली दौरा किती पर्सेंट यशस्वी झाला तर मी असं सांगेन की जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के यशस्वी झाला. आणि तो बाकी जो विषय राहिला मुख्यमंत्री पदाचा तो वेळ आहे अजून, पण तुम्हाला काळाच्या ओघात दिसेल की सगळेच पक्ष असं म्हणतील की कुणाला किती जागा मिळवत उद्धव ठाकरे हेच मुख्यमंत्री असतील. आणि संजय आता परत आल्यावर काय काय बोलतो बघा, मी त्याच्याशी बोलल्यावर पण सांगेनच तुम्हाला, पण मला असं वाटतं की मुख्यमंत्री पदाचा मुद्दा जरी बाजूला ठेवला गेला असला तरी देखील जागा वाटपाचा फॉर्म्युला निश्चित झालेला आहे आणि तो लादला जाईल काँग्रेसवर. शरद पवारांचा काही प्रॉब्लेम नाही, ते he will accept anything आणि झुकतं माप देतील ते उद्धव ठाकरेंना. आणि आता मी सरांना विचारतो की दिल्ली दौऱ्याबद्दल त्यांचं काय मत आहे, बघूया.
काल जेव्हा उद्धव ठाकरे दिल्लीला गेले त्यावेळेला भारतीय जनता पार्टीचे मुंबईचे अध्यक्ष आशिष शेलार यांनी एक वक्तव्य केलं होतं की ते तिकडे काँग्रेसची भांडी घासायला गेलेत का. ॲक्च्युली मी थोडा आश्चर्यचकित झालो त्यांचं ते वक्तव्य ऐकल्यानंतर, कारण की आशिष शेलार हे नॉर्मली जरी ते प्रक्षोभक बोलतात पण इतक्या स्तराला जाऊन ते प्रक्षोभक बोलत नाहीत नॉर्मली, माझं मत आहे.
मला त्या हिची आठवण आली, आपली जयवंतीबेन मेहता, मुंबई आमची भांडा, मुंबई तुमची भांडी घासा आमची.
नाही
आणि त्याच्या आधी मोरारजी देसाई म्हणाले होते की आमची भांडी घासा.
मोरारजी देसाई
ते रामागडीच समजतात मराठी माणसाला,
नाही, तर ते आशिष शेलार आपण अगदी त्यांना कन्सेशन देऊ की ते त्यांनी ते राजकीय एक कॉमेंट केली,
not gentlemanly.
हा, दो not gentlemanly. माझं आज मी कालपासून उद्धव ठाकरे यांचा दौरा ट्रॅक करतोय. माझे एक मित्र जवळचे हे दिल्लीमध्ये आहेत आणि ते पत्रकारच असल्यामुळे ते संजय राऊत आणि यांच्या अवतीभोवती त्यांच्याच बंगल्यापाशी सगळे असल्यामुळे आणि ते अक्षरशः एक एक तासांनी मला सांगत होते काय चाललंय वगैरे. तर त्यांनी जे सांगितलंय तर त्या ते सगळं ऐकल्यानंतर मला वाटतं की उद्धव ठाकरे आणि खास करून संजय राऊत हे एक गोष्टी खूप यशस्वी झाले त्या दौऱ्यामध्ये की त्यांनी Uddhav Thackeray is a leader of national stature, म्हणजे राष्ट्रीय स्तरावरचा एक नेता म्हणून त्यांना उद्धव ठाकरेंची इमेज क्रिएट करण्यामध्ये बऱ्यापैकी यशस्वी ही यांची हा दौरा झालेला आहे असं मला वाटतं.
हो
आणि पर्सनली उद्धव ठाकरेंसाठी हा दौरा अतिशय यशस्वी झाला आहे असं मी म्हणेन.
हो. पण एक फारका प्रश्न विचारतो, नंतर तुम्ही कंटिन्यू करा.
हम्म
पण महाराष्ट्रामध्ये फडणवीस, शिंदे, अजितदादा सोडूनच देऊ, यांची राष्ट्रीय म्हणजे निदान फडणवीसांची राष्ट्रीय इमेज आहे असं वाटतं, म्हणजे एक उद्धव ठाकरेच्या बरोबरीने आहे का कमी आहे?
फडणवीसांची आहे हो. नाही, इनफॅक्ट उद्धव ठाकरे आता आपण म्हणू नॅशनल स्टेचरला याच्यामध्ये, पण फडणवीसांना जर का तुम्ही अवेअरनेस म्हणून बघितलं राष्ट्रीय नेता म्हणून तर फडणवीसांचं जास्ती आहे.
पण देशातल्या कुठल्याही राज्यात गेलं तर फडणवीस माहिती असतील.
उद्धव ठाकरेच माहिती नसतील त्यामुळे मग फडणवीस हा त्यामुळे
हो, संजय राऊत <laughs> माहिती असेल. सर पुढे.
काल संध्याकाळी कालच्या दिवसामध्ये रमेश चेन्नीथाला काँग्रेसचे जे महाराष्ट्राच्या अफेअर्स बघणारे आहेत, नंतर दिग्विजय सिंग, मग शिवपाल यादव म्हणून जे ह्याचे काका आहेत अखिलेश यादवचे, तर त्यांचा मुलगा आदित्य यादव, नंतर काँग्रेसचे विशाल पाटील आणि विश्वजित कदम, तसंच कल्याण काळे जे जालन्यातनं निवडून आले, ह्या सगळ्यांनी उद्धव ठाकरेंच्या राऊतांच्या घरी जाऊन हे घेतलं, भेटी घेतल्या.
हो, हा तर तिथे उतरलाय उद्धव.
त्यानंतर दिग्विजय सिंग स्वतः गेले त्यांना भेटायला, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत ते. आज संध्याकाळी उद्धव ठाकरे हे सोनिया गांधी, राहुल गांधी आणि खडगे यांना भेटणार आहेत पाच वाजता एकत्र.
एकत्र.
आणि सगळ्यात मोठं म्हणजे जी आजच्या दिवसाची मोठी न्यूज आहे की उद्धव ठाकरेंना भेटायला स्वतः शरद पवार संजय राऊतांच्या घरी गेले.
हो.
उद्धव ठाकरे शरद पवारांना भेटायला त्यांच्या बंगल्यावर गेले नाहीत, शरद पवार स्वतः उद्धव ठाकरेंना भेटायला संजय राऊतांच्या घरी गेले आणि त्यांचं स्वागत दारात जाऊन उद्धव ठाकरे, त्यांचा मुलगा आदित्य ठाकरे आणि संजय राऊत यांनी केलं, त्यांना तिथे welcome केलं.
हम्म.
प्राथमिक जे माहिती मिळाली आहे त्यामध्ये जागा वाटपांच्या वरती चर्चा झाली. असं पण कळतंय माझ्या मित्राकडनं की उद्धव ठाकरेंचं नाव मुख्यमंत्री म्हणून बाय अँड लार्ज सगळ्या तिन्ही पक्षांनी ऍक्सेप्ट केलेलं आहे की जर का महाआघाडी सत्तेवर आली तर उद्धव ठाकरेच मुख्यमंत्री होतील आणि काँग्रेस आपला क्लेम स्टेक करणार नाही. हे आत्ता असं आता कदाचित राहुल गांधी आणि सोनिया गांधीची भेट झाल्यानंतर त्याची घोषणा करतील का काय करतील ते मत
हो. नाही, आता नाही करणार सर घोषणा, पण कदाचित आता मला संजय म्हणाला होता की नाही आता आम्ही फक्त जागा वाटप करणार आहोत, पण तिथे गेल्यानंतर माहोल बघून त्यांनी बेत बदललेला दिसतो. एखाद्या संजय आणि सोनिया आणि यांच्याकडून टेक्निकल मान्यता घेऊन ठेवतील, अनाऊन्स नको करूया म्हणतील, काँग्रेसवाल्यांना नाराजी नको, नर्वसनेस नको, अशी शक्यता आहे. त्यामुळे महाआघाडीचा मुख्यमंत्रीचा पदाचा उमेदवार निवडणुकीनंतर ठरेल ही भूमिका कायम राहील. पण उद्धवचे जे सहकारी आहेत ते प्रोजेक्ट घेतील.
ते नाव घेतलं
जसे भाजपचे लोक जे फडणवीसचं नाव घेतात, शिंदेचे लोक शिंदेचं नाव घेतात, अजितदादांचं कोणी घेत नाही फारसं, पण यांचं घेतात, तसं एखाद्या चालू राहील.
फडणवीस नाव घेतात, बरोबर आहे, बरोबर.
पण तुमच्या मते हा दौरा शंभर टक्के यशस्वी झाला.
आणि ह्या दौरा यशस्वी झाला याचं कॉन्फिडन्स जो उद्धव ठाकरेंनी आज सकाळी प्रेस कॉन्फरन्स घेतली, पत्रकार परिषद राऊतांच्या बंगल्यावरती, तर त्याच्यात त्यांच्या चेहऱ्यावरती जो आत्मविश्वास दिसत होता त्यामध्ये त्यांनी दोन तीन गोष्टी महत्वाच्या ज्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितल्या. सगळ्यात पहिलं त्यांनी अदानींना टार्गेट केलं.
हम्म.
धारावीचा जो प्रोजेक्ट आहे, रिहॅबिलिटेशन प्रोजेक्ट, त्याला धरून त्यांनी अदानींना टार्गेट केलं. त्यांनी मुंबईची जे लोक वाट लावतील त्या लोकांना मी मुंबईतनं बाहेर काढीन म्हणून तिथे घोषणा केली. न्यू फाउंड कॉन्फिडन्स मी का म्हणतो, तर अशी एक बातमी आहे की शरद पवार साहेब जे गेल्या आठवड्यामध्ये एकनाथ शिंदेना भेटले होते तर त्यावेळेला त्यांच्याबरोबर अदानींचे ऑफिशियल्स होते.
अदानींना घेतलं, हो,
तर आज प्रेस कॉन्फरन्समध्ये उद्धव ठाकरेंनी सांगितलं की मग ते कोणाचेही मित्र असोत, मी त्यांना मुंबईतनं बाहेर काढीन, म्हणून त्यांनी इनडायरेक्टली शरद पवारांना पण निशाणा इशारा दिल्यासारखं झालं.
इशारा दिला,
आणि बांगलादेशचा जो एपिसोड होता तर त्याच्यावरती त्यांनी मोदींना उद्देशून हे वक्तव्य केलं की हसीना, शेख हसीनाचा जो बांगलादेशचा एपिसोड झालाय सगळा, तर तो एक धडा आहे आपल्या सगळ्या लोकांना, भारतातल्या राजकारणींना, की जे तिथे घडलं ते इथेही घडू शकतं, त्यामुळे जास्त माज दाखवू नका, असं त्यांनी त्यांचं वक्तव्य होतं. तर ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती मला असं वाटतं वैयक्तिक उद्धव ठाकरे आणि त्यांची पार्टी म्हणजे उबाठा शिवसेना साठी उद्धव ठाकरेंचा दौरा खूप यशस्वी होता.
दिले खूपच. Yes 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 yes.
आवडो न आवडो ही वस्तुस्थिती आहे. कारण अजितदादा, शिंदे, फडणवीस सारखे दिल्लीला जात आहेत आणि आशिष जे म्हणाले की दिल्ली दरबारी भांडी घासायला गेले, अरे तुमचे लोक पण दिल्लीला जातातच की अमित शहा मोदींना भेटायला, असं <laughs> म्हणणं योग्यच नाही.
नाही, आणि हे जे विश्लेषण आम्ही मांडलंय ते आम्ही फक्त उद्धव ठाकरेंच्या दौऱ्याबद्दल बोलतोय आणि त्याचा महाविकास आघाडीवरती होणारा परिणाम किंवा त्याच्याबद्दल बोलतोय, महायुती किंवा इतर कुठच्या पक्षांचा त्याचा काही संबंध नाहीये.
या उघड्यापुरतं मर्यादित.
तर त्यामुळे एकाची स्तुती केली म्हणजे आम्ही दुसऱ्यांना शिव्या घालतोय किंवा दुसऱ्यांना कमी लेखतोय असं नाही. केवळ उद्धव ठाकरेंच्या दिल्ली दौऱ्याबद्दल बोलत होतो म्हणून आम्ही त्यांना सांगितलं, म्हणून आपल्या पुढे ठेवलं जे दिसलं आम्हाला
महायुतीचे दौरे होतील तर त्यांच्याही बद्दल बोलू.
त्यांच्याही बद्दल आम्ही विश्लेषण असंच करू.
येस मित्रांनो, धन्यवाद सर, धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.